हमरापूर विभाग प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस ऑक्शन डे सोहळ्याचा शुभारंभ युवा नेते वैकुंठदादा पाटील व समाजसेवक दत्ता कांबळे यांच्या हस्ते शुभारंभ प्रथम विजयी संघास एक लाखाचं बक्षीस व भव्य ट्रॉफी तर सामन्यात सुपर सोळा संघांचा सहभाग हमरापूर विभाग प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसच्या चौथ्या पर्वाच्या ऑक्शन डे सोहळ्याचं आयोजन दहा डिसेंबर रोजी म्हाडा कॉलनी येथील रविराज फार्म हाऊस इथं करण्यात आले होते यावेळी आपल्याकडे गुणवंत खेळाडू आहेत त्यांच्या खेळाला वाव देऊन तळागळातून चांगला खेळाडू घडवण्याचा प्रयत्न करता येत आहे खेळाडूंनीही चमकदार खेळ करून सामन्यांमध्ये रंगत आणायचं असल्याचं युवा नेते वैकुंठ पाटील यांनी ऑक्शन डे सोहळ्याप्रसंगी मार्गदर्शन करताना सांगितले तर क्रिकेटची आवड असणाराच सा क्रिकेट सामने भरवत असतो व क्रिकेट खेळाडूंना प्रोत्साहन देत असतो हे काम वैकुंठदादा पाटील हे उत्तम प्रकारे करत असून खेळाडूंना मैदान उपलब्ध करून देत असल्याचं समाजसेवक दत्ता कांबळे यांनी सांगितलंय या हमरापूर विभाग प्रीमियर लीग ऑक्शन डे सोहळ्याचा शुभारंभ युवा नेते जिल्हा परिषद माजी विरोधी पक्ष नेते तथा भाजप उपजिल्हाध्यक्ष वैकुंठदादा पाटील यांच्या हस्ते श्री गणेशाला पुष्पहार अर्पण करून व दत्ता कांबळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले या क्रिकेट सामन्याचा थरार दोन जानेवारी ते सहा जानेवारी पर्यंत असा पाच दिवस क्रिकेट प्रेमींना पाहायला मिळणार आहे यावेळी युवा नेते वैकुंठदादा पाटील समाजसेवक दत्ता कांबळे हिरामन कोकाटे वैकुंठदा म्हात्रे गोपीनाथ मोकल एडव्होकेट रोशन सावंत भाजप रायगड जिल्हा सरचिटणीस मिलिंद पाटील महेश भिकावले विजय मोकल अॅडव्होकेट जगदीश पाटील हनुमान नाईक आदी मान्यवर तसेच अध्यक्ष सत्यादादा पाटील उपाध्यक्ष समाधान पाटील सचिव जयेश पाटील सल्लागार पत्रकार विनायक पाटील खजिनदार दिगंबर नागे है होते। हे उपस्थित या सामन्यात दादर रावे सोनखर उर्नोली कळवे जोह तिबत शेख हनुमानपाडा डावरे कोपर हमरापूर बरेडी खारसापोली नवघर अंतरे पाटणेश्वर या सोळा सुपर संघ सहभागी झाले होते या सामन्यांसाठी आकर्षक बक्षीस म्हणून प्रथम क्रमांक एक लाख रुपये व आकर्षक चषक द्वितीय क्रमांक पन्नास हजार रुपये व आकर्षक चषक तृतीय व चतुर्थ क्रमांक पंचवीस हजार आणि आकर्षक चषक असं ठेवण्यात आलंय ही स्पर्धा आहे जो हे येथील जय गिरोबा देव मैदानावर खेळवण्यात येणार आहे नि, दोन हजार चोवीस पंचवीस सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आमचे शिक्षक सेल अध्यक्ष हिराबाई कोकाटे आमचे निळगणजी मोकल आपले अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित परमेश या ठिकाणी मनोज भाई उपस्थित सगळ्यांचीच नावं घेत नाही परंतु उपस्थित आदरणीय व्यासपीठ आपण पाहिलं तर गेल्या वर्षाची जी काही खंत होती ती आपली गेल्या वर्षी स्पर्धा थांबली होती परंतु यावर्षी या स्पर्धेचं विशेष महत्व बोलायचं झालं दा तर या वर्षी आपल्या हक्काच्या ग्राउंड वरती आपली स्पर्धा होणार आहे आपल्या आपण खेळणार आहोत याचा प्रत्येक खेळाडूला आपला अभिमान असायला पाहिजे मला माहित आहे की स्पर्धा बऱ्याच होतात परंतु आपल्या स्पर्धेचं काय नियोजन असतं त्या नियोजनासाठी नियो या सर्व कमिटी मेंबर्सना अध्यक्ष उपाध्यक्षांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचा अभिनंद कारण तुमचं नियोजन फार सुंदर असतो जागा अत्यंत जरी वेगळ्या पद्धतीची असली तरी त्याला स्वरूप देऊन त्याला चांगलं व्यवस्थितरित्या त्याचं आयोजन नियोजन करताय त्याबद्दल तुमचा आभार आहे आपल्याला माहिती आहे की आपल्या भागामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये पाहिलं तर क्रिकेटमध्ये आपण पाहतो की खूप चांगल्या प्रकारच्या सामने होतात आणि आप आप आपल्याकडे गुणवंत खेळाडू आहेत मला माहित आहे की आपण गेल्या वेळेला रायगड प्रीमियर लीग मध्ये सुद्धा आपली स्पर्धा आणि आपले खेळाडू त्या ठिकाणी पोहोचले होते परंतु याच खेळाडूंना वारंवार व्यासपीठ देणं त्यांची तयारी करणं त्यांना पुढे पाठवणं निश्चितपणे आता टेनिस क्रिकेटला सुद्धा आहे आपण पाहतोय की टी टेन स्पर्धा जी काय पार होते त्या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या भागातले सुद्धा खेळाडू टेनिस कटू मोठ्या मोठ्या स्पर्धांमध्ये आता खेळायला जात जात आपण पाहतो की गोलंदाजाच्या बाबतीत बोलायचं झाला तर गोलंदाज सुद्धा टेनिस गोलंदाज आपण पाहतोय की नवीन नवीन नवी टेस्ट आणि नवीन नवीन क्रीडा प्रकार आपल्याला व्यासपीठ निर्माण आहे खेळाडूंसाठी ग्राउंड निर्माण करणं हो। खेळाडूंच्या स्पर्धा घेणं या सगळ्या ज्या काही योजना आहेत त्या आपल्या ग्रामीण भागातील तळागावातील खेळाडूंसाठी होणं महत्वाचं आहे आणि त्या दृष्टीवनातनं मी या ठिकाणी काम करत आहे मला माहित आहे की हे काम करत असताना खूप काही आपल्याला त्या ठिकाणी चॅलेंज असतात खूप काही आव्हान असतात ती सगळी आव्हाने पार करून आपल्या सगळ्यांच्या मदतीने आपल्या सगळ्या कमिटी आणि सगळ्या सदस्यांच्या माध्यमात मला माहिती आहे ऑप्शन सोळा ऑप्शन सोळाला ला थोडा उशीर झालाय परंतु उशीर झाल्याबद्दल आपली तसदी मागतो आणि सगळ्यांनी या खेळामध्ये अशा स्पर्धा दा होऊन जाऊ दे माझे माझे जवळचे मित्र वैभूषण पाटील त्यांनी एक शब्द देतो आपल्या हा विभागामध्ये की मी क्रिकेट सगळी काहीतरी घरी त्यांनी मी तुमचा मनापासून आभार मानतो शेठ की तुम्ही आपल्या ग्रामीणच्या मुलांसाठी जो ग्राउंड केला त्याच्याबद्दल मी तुमचा मनापासून आभार मानतो आणि असं तुम्ही प्रेमी आपल्या ग्रामीणच्या मुलांना ठेवा जेणेकरून आपल्या गावातला किंवा तालुक्यातला खेळाडू जिल्ह्यात नव्हे तर रायगडच्या मध्ये जाऊन महाराष्ट्राच्या पण टेनिस क्रिकेट मध्ये जावा अशी ईश्व यांनी प्रार्थना करतो आणि तुम्ही वेळोवेळी नेहमी तरुणांना प्रेरणा देता की तुम्हाला पण आवड आहे जरा आवड असते तोच एक क्रिकेट खेळू शकतो जरा आवड नसेल तो क्रिकेट खेळू शकत नाही किंवा या क्षेत्रामध्ये येऊ शकत नाही आवड निवडली प्रत्येकाची वेगळी वेगळी असते तशी माझी पण क्रिकेटची आवड आहे तशी तुम्हाला पण आवड आहे तुम्ही आपण जेव्हा हमरापूर एकोणीस दोन हजार एकोणीसला पर्व पहिलं सुरू झालं तेव्हा त्याला कोरोनाचा प्रादुर्भाव भरपूर असल्या कारणाने होईल की नाही ही बरंच खेळाडूच्या मनामध्ये शंका विशंका होती पण ती देवाच्या कृपेने कृपया झाली आणि त्याच्यामध्ये मला एक सिंहाचा मोलाचा वाटा भेटला की ती हमरापूर प्रेमी लीग मी एक प्रयत्न केला यशस्वी झाली त्याच्याबद्दल मी जे तुम्ही माझ्याकडे आलात त्याच्याबद्दल मी तुमच्या मनापासून तुम्ही जर आलात नसतात तर मी ते पाहुपुरव उचललं नसतं आणि ते पाहुपुरतेला तुम्ही मला संधी दिलीत आणि असंच वैपुषे तुम्ही आम्हाला पण संधी द्या आणि असेच कार्यक्रम तुम्ही करावेत आणि मी टिके चषक बोलवतो तुमचा पण वैपुषे पाटील हा एक मोठा टिक्के चषक या तालुक्यात या जिल्ह्यामध्ये मेंबर असला पाहिजे त्याच्यासाठी आत्ता कावले कुठला पक्ष बघत नाही मित्र धरला तर सर्व मित्रांसाठी कुठं बघाईल त्याच्यासाठी तुम्हाला आयोजन करत असेल डिके शंभर टक्के तुमच्या सोबत जाईल आणि तुम्ही माझ्या डिके चष्मा लिमिट असतात ते बघतात आणि तुम्ही पण माझ्या जिवलक मित्रात अशी दोस्ती ठेवा आणि असं प्रेम सर्वांच्या मनापासून आभार जैन जय